नमस्कार, मी सुधाकर बाबूराव सूर्यवंशी क्रमांक आठमधून उमेदवारी मागली होती महिलाकरता, तर माझी उमेदवारी दिल्या दिल्या नसल्यामुळं मी अपक्ष फॉर्म टाकलेला आहे. पक्ष मी सोडलेला नाही. मी सुधाकर बाबूराव सूर्यवंशी हा सरचिटणीसचा राजीनामा दिला नाही. कोणी बी शहराध्यक्ष जर म्हणत असन भाजपचा की सुधाकर सूर्यवंशीला काँग्रेसचा बी फॉर्म लागला आहे, मी अपक्ष भरलो आणि मी भाजप पक्षासोबत हाव आणि राहणार.
त्यांना विचारल्या तर ते त्यामुळे उत्तर उत्तर दिले, त्यापर्यंत प्रतिक्रिया द्या.
आता हर पक्षाचा माणूस तिथं होता, पाचशे माणूस मधी होता. आता हा माणूस कोणत्या पक्षासोबत फिरायले तुम्ही काय म्हणून असं गृहीत धरू शकता? मी भाजपसोबत हाव आणि राहणार.